हॅलो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत झटपट अशी डाल खिचडी, जे घरात आहे सामान त्यामध्येच आपण करणार आहोत. तर इथे मी घेतलेले आहेत दोन मीडियम साईजचे कांदे आणि एक छोटीशी हिरवी मिरची. मी ह्यामध्ये फिरवून घेणार आहे एकदम बारीक. आता मी आता इथे एका बाउलमध्ये घेतलेले आहे डाळी. तुम्ही आवडीप्रमाणे इथे डाळी घेऊ शकता. मी मुगाची डाळ जास्त घेतली आहे आणि बाकीच्या थोड्या थोड्याच घेतल्या आहेत. जेवढ्या डाळींचं प्रमाण आहे तेवढंच प्रमाण आपण तांदूळ घेणार आहोत. आता समजा सगळ्या डाळी मिळून एक वाटी असेल तर एक वाटीच तांदूळ घेणार आहोत आपण. याला पाणी टाकून चांगलं धुवून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ तसंच भिजत ठेवायचं आहे आणि नंतर ह्यामधलं पाणी आपण काढून टाकणार आहोत. आता मी कुकरमध्ये घेतलेलं आहे चार चमचे तेल, एक चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, एक मोठा चमचा हिंग, आलं लसूणची ओबडधोबड पेस्ट केलेली आहे मी इथे. हे आपण चांगलं तेलात फ्राय करून घेणार आहोत, त्याचा कलर चेंज होतोपर्यंत. आता आपण ह्यामध्ये टाकणार आहोत बारीक चिरलेला कांदा. हे पण आपण कलर चेंज होतोपर्यंत परतून घेणार आहोत. इथे मी घेतलेला आहे एक मोठा चमचा किचन किंग मसाला, एक मोठा चमचा मॅगी मसाला, एक मीडियम साईजचा चमचा कांदा लसूण मसाला. हे आपण चांगले हलवून घेणार आहोत. आता ह्यामध्ये टाकलेला आहे बारीक चमचा हळद. आता आपण तांदूळ आणि डाळी जे भिजवून ठेवले होते ते आपण ह्यामध्ये टाकून परत एकदा हलवून घेणार आहोत चांगलं.
आता इथे मी घेतलेला आहे एक मोठा चमचा तूप. तूप टाकल्यामुळे छान असा मऊ लुसलुशीत होतो भात. आता आपण इथे टाकलेला आहे दीड बाऊल पाणी. एक चमचा आपण मीठ टाकलेला आहे मोठा आणि एक छोटा साईजचा चमचा आपण इथे गरम मसाला टाकलेला आहे. आता ह्याला चांगली उकळी फुटून द्यायची आहे आणि वरून आपण टाकणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि परत मी वरून एक चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. आता आपण कुकरला एकच शिट्टी घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता की डाळ खिचडी किती छान झालेली आहे.